akashvanimumbai, Vijaya Sahasrao प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MUMBAI उपनगरात शासकीय जमिनींवर झालेल्या अतिक्रमणांच्या चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याची उद्योगमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. राज्यातल्या गीग वर्कर्सना सामाजिक सुरक्षा देण्यासाठी स्वतंत्र कायदा करणार. ग्रंथालयांच्या अनुदानात 40% वाढ करण्याच्या प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मान्यता. आणि राज्याच्या विविध भागात पाऊस, विदर्भात जनजीवन विस्कळीत, तर कोकणात शेतीच्या कामांना वेग. आता बातम्या विस्तारानं. MUMBAI उपनगरातल्या शासकीय जमिनींवर झालेल्या अतिक्रमणांची चौकशी करण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याची घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज विधानसभेत केली. आमदार योगेश सागर यांनी या भागातल्या अतिक्रमणाबाबत उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. MUMBI चे पोलीस आयुक्त, MUMBAI उपनगरचे जिल्हाधिकारी तसंच MUMBI चा जिल्हाधिकारी यांचा या समितीत समावेश असेल. 11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत सुरुवातीला काही तांत्रिक अडचणी आल्या, मात्र आत्तापर्यंत 5 लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना त्यांच्या पसंतीचं महाविद्यालय मिळालं असून कोणताही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी आज विधानसभेत दिली. आमदार अभिमन्यू पवार यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेवर आमदार नारायण कुचे यांनी मांडलेल्या मुद्द्याला ते उत्तर देत होते. नाशिक महापालिकेतील अंतर्गत ठेकेदारीवर नेमलेल्या कर्मचाऱ्यांच्या खात्यातून ठेकेदार आणि महानगरपालिकेचे अधिकारी बेकायदा पद्धतीने पैसे काढून घेत असल्याच्या तक्रारींची चौकशी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांमार्फत करू, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केली. आमदार देवयानी फरांदे यांनी मांडलेल्या लक्षवेधीला ते उत्तर देत होते. असे प्रकार होऊ नयेत, कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाचा पूर्ण मोबदला मिळाला पाहिजे या दृष्टीने योजना तयार करण्यासाठी कामगार विभागाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्याचं आणि 2 महिन्यात ही योजना तयार करण्याचे निर्देश त्यांना देण्याचंही त्यांनी जाहीर केलं. विधानसभेच्या नियमित कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर प्रश्नोत्तराच्या तासाला सुरुवात होण्यापूर्वी न्यायमूर्ती भूषण गवई यांची भारताच्या सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणारा प्रस्ताव विधानसभेनं संमत केला. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा प्रस्ताव मांडला. सभागृहानं एकमतानं तो मंजूर केला.
राज्यातल्या झोमॅटो, स्विगी अशा प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्या गीग वर्कर्सची संख्या भविष्यात वाढणार असून सरकार त्यांच्यासाठी स्वतंत्र कायदे निर्माण करणार आहे. त्याच्या मसुद्यावर सध्या काम सुरू असून त्याद्वारे या कामगारांना सामाजिक सुरक्षा देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, अशी माहिती कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी विरोधी पक्षांनी नियम 260 अन्वये मांडलेल्या ठरावाला उत्तर देताना दिली. संघटित कामगारांपेक्षा असंघटित कामगारांची संख्या वाढलेली असून त्यांच्या कल्याणाकरता राज्यात 68 व्हर्च्युअल बोर्डची रचना प्रस्तावित असून त्या दिशेने त्यांची नोंदणी, त्यांची सामाजिक सुरक्षा यांचा विचार करून त्यांना न्याय देण्यासाठी काम सुरू असल्याची माहिती फुंडकर यांनी दिली. बोगस माथाडी कामगारांप्रकरणी सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही. जे कुणी अधिकारी या प्रकरणी दोषी असतील त्यांची SIT मार्फत चौकशी केली जाईल, याचा पुनरुच्चार फुंडकर यांनी सभागृहात केला. गिरणी कामगारांना घरे देण्याची अंतिम कारवाई गृहनिर्माण धोरणाच्या अधीन असून पात्र लाभार्थी ओळखून त्याबाबतची कारवाई कामगार विभागाने पूर्ण केल्याची माहिती फुंडकर यांनी दिली. न्यायमूर्ती भूषण गवई यांची देशाच्या 52व्या सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणारा प्रस्ताव विधानपरिषदेत संमत झाला. सभापती राम शिंदे यांनी हा प्रस्ताव सादर केला. सभागृहानं एकमताने तो मंजूर केला. ठाणे जिल्ह्यात मीरा भाईंदर इथं हिंदी भाषिक व्यापाऱ्यांच्या मोर्चानंतर MAHARASHTRA नवनिर्माण सेना आणि मराठी एकीकरण समिती यांच्या वतीनं मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र मोर्चा मार्गाचा आंदोलकांनी धरलेला आग्रह कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू शकत होता, म्हणून पोलिसांनी परवानगी नाकारली, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ते आज विधानभवन परिसरात वार्ताहरांशी बोलत होते. कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करणं योग्य नसल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. दरम्यान पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतरही मोर्चेकरी जमा झाले असून पोलिसांनी अनेकांना ताब्यात घेतल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांचा आज MUMBAIT विधानभवनात सत्कार होत आहे. विधानभवनाच्या मध्यवर्ती सभागृहात पहिल्यांदाच देशाच्या सरन्यायाधीशांचा सत्कार होत आहे. सत्कारानंतर भारताची राज्यघटना या विषयावर ते उपस्थितांना संबोधित करतील. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. ग्रंथालयांच्या अनुदानात 40% वाढ करण्याच्या प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिली आहे. हा प्रस्ताव तातडीने वित्त विभागाकडे पाठवण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. राज्यातल्या अर्धशतक पार केलेल्या सार्वजनिक ग्रंथालयांना प्रोत्साहनपर विशेष अनुदान मंजूर करायलाही मान्यता मिळाली आहे.
राज्यातल्या विद्यापीठं आणि अशासकीय महाविद्यालयांमधल्या रिक्त पदांची भरती, शासन अनुदानित अभियांत्रिकी संस्थांमध्ये 100% पदभरती या मागण्यांनाही मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. विधानभवनात उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. वाहतूक क्षेत्रामुळे देशातल्या प्रदूषणात 40% भर पडते, त्यामुळे या क्षेत्राने पर्यावरणाच्या बाबतीत सर्वाधिक जबाबदारी निभावली पाहिजे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज केलं. फरीदाबाद नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळ कॉरिडॉरवर एक पेड माँ के नाम या मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात आज झाली, त्यावेळी ते उपस्थितांना संबोधित करत होते. रिओ दी जानेरोमधल्या 2 दिवसांच्या ब्रिक्स शिखर परिषदेनंतर ब्राझील दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काल ब्राझिलियामध्ये दाखल झाले. ब्राझीलच्या संरक्षण मंत्र्यांनी त्यांचं स्वागत केलं. ब्राझीलचे अध्यक्ष लुईज इनासियो लुला दा सिल्वा यांच्यासोबत ते आज व्यापार, संरक्षण, ऊर्जा, अंतराळ तंत्रज्ञान, कृषी, आरोग्य आदी विविध मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. विम्बल्डन टेनिस स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यांना आजपासून सुरुवात होत आहे. उपांत्यपूर्व फेरीच्या पुरुष एकेरीत जागतिक क्रमवारीतील दुसऱ्या क्रमांकाचा खेळाडू कार्लोस अल्काराज याचा सामना ब्रिटनच्या कॅमरॉन नोरी बरोबर होईल, तर जागतिक क्रमवारीतल्या पाचव्या क्रमांकाचा खेळाडू टेलर फ्रिट्झचा सामना खाचानोवा याच्याबरोबर होईल. राज्यात अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. गोंदिया जिल्ह्यात 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू असून वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. काल दिवसभर झालेल्या पावसामुळे तिरोडा तालुक्यात एका व्यक्तीचा मृत्यू झाला. पावसामुळे जिल्ह्यातले 21 मार्गावरची वाहतूक ठप्प झाल्यानं विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी आज सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली. गडचिरोली जिल्ह्यातही रात्रीपासून संततधार पाऊस सुरू असून नद्या नाल्यांना पूर आल्यानं 16 मार्गांवरील वाहतूक ठप्प झाली आहे. दरम्यान गोसेखुर्द धरणातून होणारा पाण्याचा विसर्ग टप्प्याटप्प्यानं वाढवण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यात तुमसर तालुक्यातल्या तामसवाडी इथं एका गर्भवती महिलेला रुग्णालयात नेण्यासाठी येणारी रुग्णवाहिका पावसामुळे झालेल्या चिखलात अडकली. त्यामुळे या महिलेला रुग्णवाहिकेपर्यंत पायी जावं लागलं. पावसामुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालं असलं तरी रत्नागिरी जिल्ह्यात झालेल्या समाधानकारक पावसामुळे शेतकरी सुखावले असून शेतीच्या कामांना वेग आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. MUMBAI उपनगरात शासकीय जमिनींवर झालेल्या अतिक्रमणाच्या चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्याची उद्योगमंत्र्यांची विधानसभेत घोषणा.
राज्यातल्या गिग वर्कर्सना सामाजिक सुरक्षा देण्यासाठी स्वतंत्र कायदा करणार. ग्रंथालयांच्या अनुदानात 40% वाढ करण्याच्या प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मान्यता. आणि राज्याच्या विविध भागात पाऊस, विदर्भात जनजीवन विस्कळीत, तर कोकणात शेतीच्या कामांना वेग. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.